नमस्कार मित्रांनो, आजचं लेक्चर हे विशेष करून रणनीती संदर्भातलं आहे. तर आजचं जर लेक्चर आपलं रणनीतीच्या संदर्भात आहे तर कशा संदर्भात आपल्याला रणनीती करायची आहे? तर पहिला मुद्दा तर हा आहे की राज्यसेवा पूर्व आणि गट ब क पूर्व संयुक्त परीक्षा 2024 साठीची आपल्याला रणनीतीबद्दल आपण बोलणार आहे. सर्वप्रथम अल्प परिचय मी तुम्हाला माझा करून देतो. माझं नाव विशाल रमेशचंद्र पवार आहे आणि मी UPSC MPSC साठी गेल्या 10 वर्षापासून फॅकल्टी म्हणून काम करतो आहे. येथे लक्षात, दीपस्तंभ स्पर्धा परीक्षा केंद्र, येथे लक्षात जळगाव या स्पर्धा परीक्षा केंद्रासह मी महाराष्ट्रभर विविध स्पर्धा परीक्षा केंद्रांमध्ये मार्गदर्शक म्हणून काम केलेलं आहे. गेल्या 10 वर्षाच्या बदलत्या परिस्थितीवर, स्पर्धा परीक्षेच्या स्ट्रक्चरनुसार, निकालांच्या कट ऑफनुसार, टॉपर्सच्या सूचित केलेल्या बुकलिस्टनुसार, डोळ्यासमोर विद्यार्थ्यांनी कसा 10 वर्षात अभ्यास केलेला आहे आणि कशातून त्यांना कशा पद्धतीने फायदा झालेला आहे, या अनुभवाच्याच आधारे मी तुमच्याशी आज थोडक्यात एका शॉर्ट व्हिडिओबद्दल मध्ये बोलणार आहे. राज्यसेवा पूर्व परीक्षा 2024 ची जाहिरात येऊन गेलेली आहे, त्याचे फॉर्म भरले गेलेले आहेत. गट ब व क संयुक्त अराजपत्रित पूर्व परीक्षेसाठी काही दिवसांमध्ये जाहिरात येईल 2024 साठी. या राज्यसेवा पूर्व आणि गट ब क पूर्व च्या 2024 साली होऊ घातलेल्या परीक्षांसाठी अभ्यास कसा करावा लागेल, तर पेपर क्रमांक 1 जो राज्यसेवेचा आहे आणि पेपर क्रमांक 1 जो गट ब क साठीचा आहे हा कॉमन आहे. येत्या लक्षात, काही विषयांच्या संदर्भात कसं आहे, कॉमन आहे. सामायिक विषय काही त्यामध्ये आहे. कोणकोणते सामायिक विषय आहे त्यामध्ये? इतिहास आहे. येत्या लक्षात, इतिहासातला कोणता भाग कॉमन आहे तर आधुनिक. येत्या लक्षात, कारण गट ब क मध्ये तुम्हाला प्राचीन आणि मध्ययुगीन इतिहास विचारला जात नाही. येत्या लक्षात, त्यातल्या त्यात भूगोल आहे. भूगोलामध्ये राज्यसेवा पूर्व आणि गट ब क पूर्व याच्यामध्ये कॉमन जर बघितलं तर आपल्याला असं दिसतं की भारत आणि महाराष्ट्र, येत्या लक्षात, ह्या दोघंही पातळीवरचा भूगोल हा राज्यसेवा पूर्व आणि गट ब क पूर्व साठी महत्वाचा आहे. येत्या लक्षात, विज्ञानाच्या बाबतीमध्ये सांगायचं झालं तर विज्ञान हे दोघंही पातळीवर विचारलं जातं. येतंय लक्षात. अर्थशास्त्र जर म्हणाल, येतंय लक्षात, तर अर्थशास्त्र हा पण विषय जो आहे तो दोघे ठिकाणी विचारला जातो. ओके.
मग जर या दोघंही परीक्षांसाठी महत्वाचे विषय पेपर क्रमांक 1 साठी, ज्याला आपण म्हणूया सामान्य अध्ययनासाठी जर कॉमन असतील, येत्या लक्षात, तर मग आपल्याला या दोघांसाठी सामायिक व्यूहरचना करायला काय हरकत आहे. जरी तुम्ही राज्यसेवा पूर्व देत असलात तरी तुम्हाला हा अभ्यास कामात येणार आहे आणि फक्त गट ब क पूर्व देणार आहात तरी पण कामात येणार आहे आणि दोन्ही देत असाल तर प्रश्नच नाही. येत्या लक्षात. म्हणून तुम्हाला आता जी अभ्यास रणनीतीबद्दल आपण बोलणार आहोत त्या अभ्यास रणनीतीमध्ये पहिल्यांदा एक वाक्य लक्षात घ्या, पूर्व पास वा पदाचे पुढे पाहू. येत्या लक्षात. थंबनेल मध्ये पण मी लिहिलेलं आहे पूर्व पास वा किंवा आणि पदाचं पुढे पाहू, कारण की पूर्वचा हा जो फर्स्ट टप्पा आहे, फर्स्ट लेवल आहे, ही जर पासच झालो नाही आणि मुख्यला मी असा अभ्यास करेल, मग मुख्यला इतके गुण पाडेल आणि इतका जबरदस्त अभ्यास करेल आणि हे हे पद मिळवेल, हा पुढचा विचार आहे, तो नंतर करा. पहिल्यांदा पूर्व पास व्हा. येत्या लक्षात. पहिल्यांदा पूर्वचं गोल ठेवा आणि हे गोल कसं प्राप्त करायचं हे गेल्या 10 वर्षाचा जो अनुभव आहे त्या आधारे तुम्हाला थोडक्यात सांगतो आहे. येत्या लक्षात. मग त्याकरता तुम्हाला जे बुकलिस्ट मी देत आहे, येत्या लक्षात, ही बुकलिस्ट माझ्या स्वतःच्या 10 वर्षाच्या अनुभवाच्या आधारे प्लस येत्या लक्षात जे गेल्या वेळेला टॉपर्स होऊन गेले, येत्या लक्षात, मग प्रमोदजी चौघुले असतील सारख्या व्यक्ती असतील जे दोनदा राज्यसेवेमध्ये टॉप केलेला आहे, काही गट ब क मध्ये चांगल्या 8व्या 9व्या रँकनी महाराष्ट्रात आलेले आहे, पास होऊन उत्तम अधिकारी बनलेले आहेत. येत्या लक्षात. यांच्या बुकलिस्टचा आधार प्लस माझा अनुभव या दोघांच्या आधारे मी तुम्हाला ही अभ्यास रणनीती आणि बुकलिस्ट तुमच्यासमोर सादर करत आहे. चला तर मग जाऊया आपण महत्वाच्या बुकलिस्टच्या मुद्द्यावर चर्चा करण्यासाठी. तर आपला पहिला घटक आहे मित्रांनो, संदर्भ सूचीमध्ये विषय आहेत राज्यसेवा पूर्वसाठी काय वाचायचं आहे, ब क साठी काय वाचायचं आहे. पहिला मुद्दा, जगाचा भूगोल हा जो आहे तो फक्त राज्यसेवेला आहे, गट ब क संयुक्त साठी नाही. मग राज्यसेवेसाठी बेसिक पुस्तकांमध्ये काय वाचायचं आहे जगाच्या भूगोलासाठी, तर ते वाचायचं आहे जुने आणि नवे पुस्तकं वाचायचे आहे. कोणते? स्टेट बोर्डाचे 10वी आणि 11वीचे ओल्ड आणि न्यू दोघंही स्टेट बोर्डाची पुस्तकं आपल्याला वाचायची आहे जगाच्या भूगोलासाठी. जे फक्त गट ब क करणार आहे त्यांच्यासाठी गरजेचं नाही, कारण की तो जगाचा भूगोल अभ्यासक्रमात नाहीये गट ब क च्या.
जगाच्या भूगोलासाठी आणखी रेफर बुक म्हणून काय वापरता येईल, तर NCERT 11वी 12वीचे पुस्तकं पण तुम्हाला जगाच्या भूगोलासाठी राज्यसेवेसाठी वापरायची आहेत. हा झाला जगाचा भूगोलाचा भाग राज्यसेवा पूर्व आणि गट ब क पूर्वसाठी. आता वळूया भारताच्या भूगोलासाठी. भारताच्या भूगोलासाठी स्टेट बोर्डाची 6वी ते 10वी पर्यंतची पुस्तकं वाचायची. कोणती पुस्तकं? 6वी ते 10वी पर्यंतची पुस्तकं वाचायची. तीच पुस्तकं तुम्हाला भारताच्या भूगोलासाठी गट ब क साठी वापरायची आहे. येत्या लक्षात? म्हणजे भारताचा भूगोल अभ्यास करताना 6वी ते 10वीची बेसिकची जी पुस्तकं आहेत ते राज्यसेवेला पण तुम्हाला मदत करतील आणि गट ब क साठी पण मदत करतील. पुढचा मुद्दा महाराष्ट्राचा भूगोल. महाराष्ट्राचा भूगोलासाठी जुनं जे स्टेट बोर्डाचं पुस्तक आहे 9वी इयत्तेचं, येत्या लक्षात, स्वतंत्र महाराष्ट्राचं भूगोलाचं, ते तुम्हाला बेसिक म्हणून वापरायचं आहे. येत्या लक्षात? त्या व्यतिरिक्त काही नाही वापरलं तरी चालेल, कारण की राज्यसेवा पूर्वला फारसा महाराष्ट्राचा भूगोल विचारला जात नाही. पण गट ब क मध्ये पूर्व परीक्षेसाठी महाराष्ट्राचा भूगोल अत्यंत महत्वाचा आहे. येत्या लक्षात? आणि त्याच्याकरता दीपस्तंभ पब्लिकेशनचं दिलीप पाटील सरांचं पुस्तक तुम्हाला इम्पॉर्टंट ठरू शकतं किंवा ते महत्वाचं आहे. हा झाला तुमचा भूगोल या विषयाचा पुस्तक सूची संदर्भात. येत्या लक्षात? आता एक बाब लक्षात घ्या, प्रत्येक विषयामध्ये मी बेसिक्स आणि रेफरन्स तुम्हाला दोन्ही परीक्षांसाठी अवेलेबल करून दिलेले आहेत किंवा ते सांगतो आहे. याची PDF मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक अवेलेबल करून देईल, त्याच्यामध्ये उपलब्ध असेल. येत्या लक्षात? गुगल ड्राईव्हला ती PDF upload करेल, ती तुम्हाला उपलब्ध असेल. त्याच्यामुळे एक तर स्क्रीनशॉट काढा किंवा PDF तुम्ही डाउनलोड करा, नो इश्यू. पण एक लक्षात घ्या, हे जे काही तुम्ही बुकलिस्ट बघणार आहात ते PYQ सोबत बघायचे आहेत. पहिल्यांदा तुमच्या सोबत काय असले पाहिजे, प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स पेपर असले पाहिजे. येते लक्षात? हे जर नसतील तर तुम्हाला यातून काय वाचायचं आणि काय वाचायचं नाही हे कळणार नाही, कोणत्या मुद्द्यावर भर द्यायचा, कोणत्या मुद्दा स्किप करायचा हे कळणार नाही. ही तेवढी जाणीव तुम्हाला स्पर्धा परीक्षेचा विद्यार्थी म्हणून ठेवा. पुढचा विषय आहे इतिहास. प्राचीन इतिहास आणि मध्ययुगीन इतिहास तुम्हाला गट ब क ला नाहीये, त्याच्यामुळे त्या विद्यार्थ्यांनी या गोष्टीकडे लक्ष, जे राज्यसेवा देत आहेत किंवा देणार आहेत त्यांच्याकरता प्राचीन इतिहासाचा ती स्टेट बोर्डाची 6वी आणि 7वीचं आणि NCERT 6वी 7वीचं वाचायचं आहे. मध्ययुगीन इतिहासासाठी स्टेट बोर्डात 6वी 7वी मध्ये काही चॅप्टर मध्ययुगीन इतिहासाचे पण आहेत, ते वाचायचे आहेत आणि NCERTचा 8वीचं पुस्तक वाचायचं आहे. प्राचीन आणि मध्ययुगीनसाठी एवढं सफिशियंट, प्लस तुम्ही PYQ करतच आहात. ओके. आणि जास्त जर काही एक्सेस करायचं असेल तर स्पेशल करायचं तर लुसंटचं बुक आहे.
जनरल अवेअरनेस, जनरल नॉलेजचं, ते तुम्ही बघू शकता जनरल स्टडीजचं. येते लक्षात. आता आधुनिक भारताचा इतिहास तुम्हाला राज्यसेवेला पण आहे आणि गट ब क पूर्व परीक्षेला पण आहे. तर आधुनिक भारताच्या इतिहासासाठी नववीचं जे नवीन स्टेट बोर्डाचं पुस्तक आहे आणि 11वी इयत्तेचं जे ओल्ड पुस्तक आहे महाराष्ट्राचं विशेष संदर्भासह इतिहासाचं, ते दोघंही पुस्तकं तुम्हाला वाचणं अपेक्षित आहे. राज्यसेवेसाठी तुम्हाला रेफर बुक म्हणून अनिल कठारे किंवा बेल्हेकर हे पुस्तक वाचणं अपेक्षित आहे. येतं लक्षात. आणि तेच पुस्तक तुम्हाला रेफर बुक म्हणून गट ब क साठी वाचायचं आहे. आता वरती मी रेफर बुक सांगायचं राहिलं तर भारताचा भूगोल करत असताना रेफर बुक म्हणून तुम्ही AB सौदींचे सिलेक्टेड टॉपिक वाचू शकतात मॅपसह. येत्या लक्षात. AB Saudi सरांचं पुस्तक तुम्ही या ठिकाणी राज्यसेवा पूर्वसाठी महत्वाने वापरू शकतात भारताचा भूगोल अभ्यास करत असताना. येत्या लक्षात किंवा करण्यासाठी. पुढचा विषय आहे आपला भारतीय राज्यव्यवस्था, इंडियन पॉलिटी. त्याच्यामध्ये राज्यसेवेसाठी जी पुस्तकं आहेत बेसिक्सची तीच तुम्हाला गट ब क पूर्व परीक्षेसाठी महत्वाची आहे. स्टेट बोर्डाची पुस्तकं आहेत इंडियन पॉलिटीसाठी 11वी 12वीचं आणि NCERT 11वीचं, इंडियन डेमोक्रेसी ॲट वर्क या नावाचं 11वीचं NCERT आहे पॉलिटीचं, ते तुम्हाला त्या ठिकाणी वाचायचं आहे. हे तीनही पुस्तकं तुम्हाला राज्यसेवेकरता आणि गट ब करतासाठी उपलब्ध आहे. तसंच दोघांकडे रेफर बुकही कॉमन आहे. रंजन कोळंबे सरांचे सिलेक्टिव्ह टॉपिक्स वाचायचे आहे आणि विशेष करून त्याला दोन गोष्टींची जोड द्यायची आहे. एक झालं PYQ plus दुसरं झालं करंट अफेअर. या दोघांची जोड देऊन ते रंजन कोळंबे सरांमधले पुस्तकामधले सिलेक्टिव्ह टॉपिक तुम्हाला वाचणं अपेक्षित आहे. येत्या लक्षात. पुढचा मुद्दा आहे इंडियन इकॉनॉमी. इंडियन इकॉनॉमीच्या साठी तुम्हाला दोघांकडे कॉमन पुस्तकं वाचायची आहेत. येत्या लक्षात. बेसिक्स मध्ये तुम्हाला स्टेट बोर्डाचे वाचायचं आहे 11वी आणि 12वी. रंजन कोळंबे सरांचे पुस्तकांमधले टॉपिक निवडायचे आहे PYQच्या आधारे. राज्यसेवेचे PYQs बघायचे आणि त्या PYQच्या आधारे रंजन कोळंबे सरांच्या पुस्तकातले टॉपिक करायचे राज्यसेवेसाठी. गट ब क च्या पूर्व परीक्षेचं संयुक्त आणि ज्या वेळेला स्वतंत्र होती त्या वेळेच्या क्वेश्चन पेपर बघून गेल्या 4 वर्षाचे पूर्व परीक्षेचे प्रश्नपत्रिका बघून तुम्ही ते टॉपिक सॉर्ट करायचे आणि त्याच्या PYQच्या आधारे ते टॉपिक परत रंजन कोळंबे सरांच्या पुस्तकातून निवडून गट ब क साठी करायचे. ही मेहनत आपल्याला घेणं अपेक्षित आहे किंवा क्रमप्राप्त आहे. पुढचा विषय आहे.
विज्ञान. विज्ञानासाठी स्टेट बोर्डाची पुस्तकं अत्यंत महत्वाची आहेत. बऱ्यापैकी तुम्ही पासिंग काढू शकता. पासिंग इन the sense 12 ते 15 प्रश्नांपैकी किमान 7 प्रश्न तुम्हाला 7 ते 8 प्रश्न डायरेक्टली स्टेट बोर्डातून विचारलेले असतात. येत्या लक्षात. आठवी आणि आठवी ते दहावी पर्यंतची फिजिक्स केमिस्ट्रीचे मुद्दे कव्हर करणारे चॅप्टर्स तुम्ही सगळे वाचून टाका विज्ञानासाठी. बायोलॉजीचे जे विशेष पुस्तक आहे त्याच्याकरता स्टेट बोर्डाचं 11वीचं, हे स्टेट बोर्डाचे वाचले तरी तुमचे 7 ते 8 प्रश्न आरामात बरोबर येतील. येत्या लक्षात. आणि रेफर बुक जर विशेष स्वतंत्र पुस्तक वाचायचं असेल राज्यसेवेकरता आणि गडबड करता पण, तर सचिन बसके सरांचे पुस्तक नोट्स बेस्ट आहे. येत्या लक्षात. हा झाला सायन्सचा भाग. पुढचा भाग आहे एन्व्हायरमेंटल सायन्स. एन्व्हायरमेंटल सायन्स फक्त राज्यसेवेला आहे, ते तुम्हाला गट ब क ला नाही. मग राज्यसेवेसाठी तुम्ही ते शंकर IAS book उपलब्ध आहे मार्केटला UPSC स्टँडर्डचं, ते तुम्ही वापरू शकतात. आणि हे बुक पुस्तक वाचत असताना तुम्ही PYQचा आधार घ्या राज्यसेवेच्या. त्याचप्रमाणे CBSEचं 8वीचं पुस्तक आहे, याच्या लक्षात, ते पुस्तक तुम्ही वापरणं अपेक्षित आहे. बेसिक कॉन्सेप्ट खूप छान त्या ठिकाणी एक्सप्लेन केलेला आहे, त्यावर आपल्याला प्रश्न विचारलेले आढळतात. येत्या लक्षात. पुढचा शेवटचा मुद्दा जनरल स्टडी मधला करंट अफेअर. करंट अफेअर मध्ये तुम्ही कोणतंही पुस्तक घ्या, मात्र रिव्हिजन करा. Revision is must for current affair, कारण की जनरल स्टडीजच्या इतर विषयांचे मुद्दे तुम्ही कॉन्सेप्टने उत्तर देऊ शकता. येत्या लक्षात. पण करंट अफेअर असा भाग आहे की ती गोष्ट पाठ किंवा नजरेतून वारंवार गेलेली असेल तरच तुम्ही ऍक्च्युअली कन्फर्म उत्तर निवडू शकतात, अन्यथा तुम्ही अडचणीत येऊ शकतात. येत्या लक्षात. राहिला प्रश्न सीसॅटचा पेपर क्रमांक 2चा जो क्वालिफाईंग इन नेचर आहे, 66 गुण आपल्याला मिळणं आवश्यक आहे 33% च्या अट प्राप्त करण्यासाठी. मग त्यामध्ये 80 प्रश्न तुम्हाला दिलेले असतात, त्या 80 प्रश्नांपैकी जवळजवळ 40 ते 45 प्रश्न फक्त कॉम्प्रिहेन्शनवर असतात. मग 40 ते 45 म्हणजे 40 गुणाला एक प्रश्न 2.5 गुणांना जर असेल तर फक्त येत्या लक्षात 100 गुण तुमचे फक्त कशाने कव्हर होत आहेत, कॉम्प्रिहेन्शनने. म्हणून कॉम्प्रिहेन्शन सगळ्यात IMP आहे. मग कॉम्प्रिहेन्शनची प्रॅक्टिस कशातून करायची, कोणतं पुस्तक घ्यायचं, तर अजिबात पुस्तक बिस्तक काही घ्यायचं नाही. PYQs काढायचे 2012-13 पासूनच्या आयोगाचे आणि त्याच्यातून तुम्ही कॉम्प्रिहेन्शन सॉल्व्ह करायचं. त्याच्यापेक्षा दुसरं काही उपद्व्याप करत बसायचे नाही किंवा त्या प्रलोभनांना बळी पण नाही पडायचं. राहिलं मॅथमॅटिक्स आणि रिझनिंग करायचं ते पण त्यातूनच करा वेळ मिळाला की. येत्या लक्षात. अशी ही डेलीची प्रॅक्टिस तुम्हाला करणं अपेक्षित आहे. सीसॅट तुम्हाला डेली घ्यावं लागेल, 2 ते 2.5 तास त्याच्यासाठी डेलीच्या अभ्यासक्रमामध्ये तुम्ही द्या. येत्या लक्षात. सांगण्याचं तात्पर्य परत एक मित्रांनो, पूर्व पास व्हा, पूर्व पास व्हा, पूर्व पास व्हा. पद हे मिळेल ते मिळेल, मुख्यला काय करू ते गेलं उडत. पहिल्यांदा तुम्हाला टार्गेट आहे ते म्हणजे पूर्व परीक्षा पास होणं. येतंय मित्रांनो लक्षात. आजचा हा व्हिडिओ थोडा शॉर्ट आहे. काही अडचण असल्यास कमेंट बॉक्स मध्ये तुमची अडचण मला सांगा. येत आहे लक्षात? प्रश्न विचारू शकता. टेलिग्राम चॅनल जॉईन करा, MPSC UPSC Takshashila Academy. Thank you very much.